एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने त्यांची सून रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी मिळेल की नाही याबाबत तर्कवितर्क विणले जात होते. पण रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली. अर्थात यामागे एकनाथ खडसे भाजपमध्ये परत येण्याचं कारण असू शकतं असं बोलल्या जात आहे. खडसे यांचा भाजपमध्ये अद्यापही अधिकृतपणे प्रवेश झालेला नसला तरी खडसे भाजपमध्ये परतणार असल्यामुळे जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढली अशी चर्चा आहे. पण दुसऱ्या बाजूला काही कारणांमुळे शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी, मित्र पक्षात अंतर्गत कलह यामुळे रक्षा खडसे यांना अपेक्षेप्रमाणे निवडणूक सोपी असणार नाहीये. कारण महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्यासाठी शरद पवार यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली असं दिसतंय. त्यामुळे भाजपला हा मतदारसंघ कायम राखण्यात मोठे प्रयत्न करावे लागतील. काय आहे मतदारसंघातली गणितं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही एकनाथ खडसे हे शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले म्हणून त्यांचं अनेक स्तरावरून कौतुक होत होतं. अशा परिस्थितीत एकाच घरातले दोन सदस्य एकाच मतदारसंघातून वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली. त्या अनुषंगाने डाव आखले जाऊ लागले. पण अर्थात ही स्थिती फार काळ टिकली नाही. नंतर खडसेंनी भाजप प्रवेश जाहीर केला. पण इथे एक ट्विस्ट पुन्हा पाहायला मिळाला, तो म्हणजे कन्या ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर यांनी शरद पवार गटात राहण्याचा निर्णय घेऊन प्रचाराला सुरुवात केली. एकंदरीतच सासरे सून असा असणारा संघर्ष वडील विरुद्ध कन्या अशात बदलला. या भागातील व्यवसायाचा विचार केला तर इथली केळी मुख्य प्रमुख पीक आहे. त्यामुळे अल्पदर केळी पीक विमा आणि प्रक्रिया उद्योगांमध्ये दुर्लक्ष असे मुद्दे घेत महाविकास आघाडी सुयोग्य नियोजन करून महायुतीच्या विरुद्ध प्रचार करत असल्याचं बोलल्या जाते. आता मतदारसंघातील सर्वाधिक मतदार ग्रामीण भागातले असल्यामुळे रक्षा खडसे यांना त्यांची मनधरणी करताना अडचणी येत असल्याचंही चित्र दिसतंय. मात्र इथे त्यांना एकनाथ खडसे यांच्या संपर्काची आणि संघटन क्षमतेची नक्कीच मदत होऊ शकते. इथं दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे लेवा पाटील समाज. या समाजाची मतं इथं मोठी महत्त्वाची आहेत. हा समाज नेहमी खडसेंच्या पाठीमागे उभा राहिला आहे. पण जशी राज्यातल्या राजकारणाची स्थिती बदलत चालली आहे तशीच परिस्थिती या समाज बांधवांमध्ये दिसून येते अशी चर्चा आहे. त्यामुळे ही मतं पहिल्यासारखी सरसगट गृहीत धरता येणार नाही असं दिसतंय. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने श्रीराम पाटील या मराठा उमेदवाराला संधी देऊन मोठा डाव टाकला. या उमेदवाराबाबत अजून एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे हा उमेदवार सक्रिय राजकारणात अगदी अलीकडच्या काळात आल्याने त्यांच्या कामावर किंवा इतर गोष्टींवर टीका करता येत नाहीये. raver loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात रावेर यावलमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी, मुक्ताईनगर बोदवडमध्ये शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील व चोपड्यात लता सोनवणे, भुसावळमध्ये भाजपचे संजय सावकारे व जामनेरमध्ये girish mahajan आणि मलकापूर नांदुरा मतदारसंघात काँग्रेसचे राजेश एकाडे हे आमदार आहेत. मतदारसंघातील चोपडा, जामनेर वगळता जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघात लेवा पाटीदार समुदाय निर्णायक अवस्थेत आहे. तसंच भाजपने खासदार रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली असल्याने एक पुसटशी नाराजीही असल्याचं बोलल्या जात आहे. अर्थात याचा फायदा महाविकास आघाडी नक्कीच घेईल अशी चर्चा आहे. आणखी एक गोष्ट महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकते, कारण एकनाथ खडसे यांचा अजूनही पक्षप्रवेश झालेला नाही. तरीही खडसे यावल येथील भाजपच्या प्रचार कार्यालयात गेले. तिथे त्यांनी लोकसभेच्या प्रचाराबाबत भाजपच्या कार्यकर्त्यांना सूचनाही केल्या. एकनाथ खडसेंचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला नसताना अचानक पक्षाच्या संपर्क कार्यालयात खडसे आल्याने शहर आणि तालुक्यातील भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचंही बोलल्या जाते. म्हणजेच एकंदरीत साशंकतेचं वातावरण दिसून येतंय अशी ही चर्चा आहे. तरी आपल्या मते या मतदारसंघात कोण बाजी मारू शकतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.